नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तालुका कृषी अधिकारी कार्यालय अमरावती इथं सहाय्यक कृषी अधिकारी ज्योती नितीन ठाकरे म्हणून कार्यरत आहे. माझं मुख्यालय यावली शहीद आहे. त्या अंतर्गत माझे हे शेतकरी बांधव आहे प्रमोद यावलीकर भाऊ यांचं हे एक हेक्टर क्षेत्र असून या शेताचा उतार आपण पाहतो आहे की असा इथं आलेला आहे. नुकताच काल पाऊस पडलेला आहे आणि यांनी महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत दोन जलताराचे खड्डे घेतलेले आहे. आता जलतारा खड्ड्यांची निवड कशी करावी हे यांना आम्ही सांगितलेलं आहे. जिथं शेताचा उतार असतो तर तिथं इथं बरोबर यांच्या पूर्ण शेताचा उतार हा आलेला आहे आणि इथं त्यांनी दोन खड्डे घेतलेले आहे. तर या खड्ड्यांचं आकारमान काय आहे तर पाच फूट पा लांब, पाच फूट रुंद आणि सहा फूट खोल असे त्यांनी हे खड्डे घेतलेले आहे. आणि या खड्ड्यांचं म्हणजे साधारणतः एक फूट कमी असं तोपर्यंत यांनी दगड भरलेले होते. आपण पाहतो आहोत की या खड्ड्यांमध्ये आता कालच्या पावसाचं झालेलं पाणी हे या खड्ड्यांमध्ये साचलेलं आहे आणि ते हळूहळू हळूहळू जमिनीत झिरपत आहे. आता या खड्ड्यांचं हे तर आपण पाहिलो की खड्डे कसे करत आहे, खड्ड्यांचं महत्त्व काय? खड्ड्यांचं महत्त्व हेच आहे की आपण प्रत्यक्ष आता पाहतो आहे की काल जो पाऊस झाला त्या पावसाचं पाणी आता आपण इथं असं जर बघितलं तर बघा या शेताचा पूर्ण उतार इथं आलेला असून यापूर्वी यांच्या शेतामधलं हे पाणी साईडनी पूर्ण वाहून जात होतं, पण आता आपण हा जो फरक आहे हा बघत आहे. नुसतं शेतातलं इथं त्यांची शेतामधली येणारी माती पण इथंच थांबलेली आहे आणि पूर्ण पाणी वाहून न जाता, यापूर्वी पाणी वाहून जात होतं ना, हा, तर आता आपण प्रत्यक्ष पाहत आहे की इथं यांचं हे पाणी वा म्हणजे साचलेलं असून या खड्ड्यांच्या माध्यमातून हे पाणी इथं साचत आहे आणि जमिनीमध्ये ते झिरपत आहे. साधारणतः असं म्हटलं जाते की चार महिन्यामध्ये एका एकरामध्ये एका एका एकराकरिता आपण जो एक खड्डा देतो तर त्याचं अनुदान हे चार हजार सहाशे त्रेचाळीस रुपये असते. तर त्यामागे त्या खड्ड्यामध्ये पावसाळ्याचे जे चार महिने असतात त्याच्यामध्ये तीन पॉईंट साठ लक्ष लिटर पाणी हे जमा होते आणि पा चार महिन्यामध्ये पडणारं साधारणतः पावसाचं पस्तीस टक्क्या पस्तीस टक्के पाणी जे वाहून जाते ते पाणी या खड्ड्यांच्या माध्यमातून आपण शेतामध्ये जुरू म्हणजे जिरते मुरते आणि एक प्रकारे जलसंवर्धन आणि मृदसंधारणही होते. तर निश्चितपणे हा जो आप खड्डे आहे हे जलताराचे शोष खड्डे आहे हे शेतकऱ्यांना आजच्या काळाचं जर वातावरण आपण बघितलं, हवामानाचं बदलतं वातावरण बघितलं आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये जल व मृद संधार संधारणाच्या दृष्टिकोनातून हे शोष खड्डे घेणं खूप आवश्यक आहे आणि ती काळाची गरज आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हे जल व मृद संधारण होते आणि त्याचा दुसरा असा फायदा हा पण आहे की आपली जमीन जी आहे ते चिबड होण्यापासून वाचते आणि आपल्या जमिनीचा वरचा जो सुपीक थर एक प्रकारे या पाण्यासोबत वाहून जातो, त्या पाण्याला त्या पाण्याला पडणाऱ्या पाण्याला आणि त्या पड वाहून जाणाऱ्या मातीला सुद्धा या खड्ड्यांच्या माध्यमातून एक अटकाव होतो आणि निश्चितपणे या खड्ड्यांचा भविष्यकाळात एक शाश्वत सिंचन किंवा एक आपल्या जमिनीमध्ये एक शाश्वत ओलावा निर्माण करण्याची शक्ती या जलतारा शोषखड्ड्यांमध्ये आहे. त्यामुळे निश्चितपणे मी सर्व शेतकरी बांधवांना असे आवाहन करते की ज्या शेतकऱ्यांना असं वाटते की आपण आपल्या शेताच्या माध्यमामध्ये असे खड्डे खोदून जल व मृदसंधारण करावे, आपले शेत जमीन हे चिबड होण्यापासून वाचवावी, त्या शेतकऱ्यांनी निश्चितपणे हे जलताऱ्यांचे खड्डे घ्यावे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हे करावं लागतात आणि याच्यामध्ये आपण साधारणतः मोठे मोठे दगड जर भरले तर ते निश्चितपणे फायद्याचेच ठरतात. तर जलताराची हमी प्रत्येक शेताला देईल पाणी अशी हे म्हण निश्चितपणे खरोखरच आहे आणि ते आपण अनुभवतो आहोत, बघतो आहोत. तरी सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करते की त्यांनी असे जलतारा खड्डे घ्यावे आणि आपल्या शेताला एक शाश्वत ओलावा द्यावा, शाश्वत सिंचन द्यावे. धन्यवाद. नमस्कार.